मेजवानी मिळावी, साहित्यिक मेजवानी मिळावी या उद्देशानं आपण दरवर्षी साहित्य संमेलन घेतो. तर आज या ठिकाणी मंचावर शिक्षक छत्रपती संभाजीनगर मराठवाडा शिक्षक मतदारसंघाचे शिक्ष आमदार विक्रम वसंतराव काळे साहेब यांची पत्रकार परिषद आयोजित केली आहे. या ठिकाणी या मंचावर उपस्थित स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेडचे प्रभारी कुलगुरू प्राचार्य डॉक्टर आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र आहेत. त्याचबरोबर वसंतराव काळे महाविद्यालय ढोकी येथील प्राचार्य डॉक्टर हरिदास पेरे, त्याचबरोबर या ठिकाणचे आमचे अंकुश नाडे सर, शिक्षण महर्षी वसंतराव काळे प्रतिष्ठान प्रतिष्ठानचे अंकुश नाडे सर हे मंचावर उपस्थित आहेत. तर मी शिक्षक आमदार विक्रम वसंतराव काळे साहेब यांना विनंती करतो, त्यांनी या ठिकाणी दोन फेब्रुवारीला जे होणारं साहित्य संमेलन आहे त्या संदर्भात त्या ठिकाणी आपली माहिती विशद करावी.
बसा, शांत बसा जरा. त्यांना द्या तो बच्चा, ते फॅन बंद करा. मेंढे साहेब, फॅन बंद करा, आवाज येतो, आवाज येतो. मागचा बंद करा. या पुढे, या पुढे, या या पुढे या ना.
आपल्याला बरीच माहिती झाली, पंख्यामुळे आपला आवाज फाटतो.
आता एवढा अनुभव तर यावा लागेल ना. आज या पत्रकार परिषद उपस्थित असलेले सर्व पत्रकार बांधव, ज्येष्ठ तरुण मित्र, फोटोवाले यांचं मी मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो. या पत्रकार परिषदेसाठी या ठिकाणी संयोजन समितीमधून उपस्थित असलेले स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे माजी कुलगुरू प्राचार्य मधुकररावजी गायकवाड सर, शिक्षण महर्षी वसंतराव काळे महाविद्यालय ढोकी येथील प्राचार्य डॉक्टर हरिदासजी फेरे सर, प्राध्यापक अंकुश नाडे सर, राष्ट्रवादी आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष महेंद्रजी गंगोडे आणि उपस्थित आपण सर्व सहकारी बांधव, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पळसप तालुका जिल्हा dharashiv osmanabad या ठिकाणी दहावे मराठवाडा स्तरीय एकदिवसीय साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आलेले आहे.
माझे वडील आणि या जिल्ह्याचे सुपुत्र, मराठवाड्याचे दोन वेळा पदवीधर आमदार म्हणून, एक वेळेला शिक्षक आमदार म्हणून ज्यांनी काम केलं ते वसंतरावजी काळेसाहेब हे स्वतः मराठी विषयाचे गाढे अभ्यासक आणि येडशी सारख्या जनता विद्यालयातून त्यांनी शिक्षकी पेशाला आपली सुरुवात केलेली होती. तदनंतर जनता विद्यालय मुरुड या ठिकाणी त्यांनी शिक्षक म्हणून काम केलं आणि डॉक्टर मराठवाडा बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये वर्ष कार्यकारिणीचे सदस्य म्हणून त्यांनी त्या ठिकाणी काम केलं. तेव्हा एकच विद्यापीठ होतं, आता दोन विद्यापीठं झाली आणि त्यामुळं मराठवाड्यातून शेतकरी शेतमजुरांची जी मुलं यायचे, अनेकांना आर्थिक टंचाईला सामोरं जावं लागायचं. तेव्हा काळेसाहेबांची बैठक संपल्यानंतर जो काही भत्ता मिळायचा तो भत्ता सुद्धा वसतिगृहावरती जाऊन ते विद्यार्थ्याला वाटत यायचे. कुणाला वह्या पुस्तक घ्यायला नाही, कुणाला फीज भरायला नाही. अशा पद्धतीनं अनेक माणसं उभं करण्याचं काम स्वर्गीय वसंतरावजी काळे साहेबांनी त्या ठिकाणी केलेलं होतं. आणि मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यामध्ये शहात्तर तालुक्यामध्ये प्रत्येक गावात आज त्यांचा कार्यकर्ता त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. दुर्दैवानं दोन हजार सहा मध्ये त्यांचं दुःखद निधन झालं आणि त्यांच्यानंतर मराठवाड्यातल्या या वसंत सेनेने माझ्या सर्व शिक्षक बंधू भगिनी कर्मचाऱ्यांनी मला पोटनिवडणुकीमध्ये दोन हजार सात मध्ये पहिली संधी दिली आणि तेव्हापासून सातत्यानं आजपर्यंत मी चार वेळ चार वेळेला या मराठवाड्याचं शिक्षक आमदार म्हणून त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. घरामध्ये आपलं कोणी मोठं वडीलधारी वारल्यानंतर त्यांची आठवण म्हणून, अरे आवाज काय येतो माग मगर दिलीप कोण आहे बाहेर? हे दार पुढे करून घ्या, त्याला बाहेरच्या नाही सांग ना. त्यांच्या आठवणीसाठी आपण भजन कीर्तन असे कार्यक्रम घेत असतो, परंतु काळेसाहेब हे स्वतः मराठी विषयाचे अभ्यासक असल्यामुळं त्यांच्या स्मृतीला खऱ्या अर्थानं उजाळा मिळावा, या मराठवाड्यातल्या नवोदित साहित्यिकांना एक व्यासपीठ मिळावं या उद्देशानं आपण हे ग्रामीण साहित्य संमेलनाचं आयोजन केलेलं आहे. गेले नऊ संमेलनं यशस्वीपणाने त्या ठिकाणी पार पाडली. हे संमेलन दोन फेब्रुवारी होत आहे. सुरुवातीला सकाळी आठ वाजता ग्रंथदिंडीचं आयोजन दरवर्षी केलं जातं. त्यामध्ये त्याचं उद्घाटन सकाळी आठ वाजता आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू सन्माननीय श्री विजय फुलारे हे ग्रंथ प्रदर्शनाचं उद्घाटन करणार आहेत. आपल्या स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर हे त्या ठिकाणी ग्रंथदिंडीचं उद्घाटन करणार आहेत. आणि चित्र प्रदर्शन सुद्धा आपण दरवर्षी आयोजित करतो, कारण आपल्या भागामध्ये लातूर असेल, उस्मानाबाद असेल, मराठवाड्यामध्ये असेल, अनेक नवोदित चित्रकार हे उत्कृष्ट चित्रकार आहेत, तेव्हा त्यांचीही कला प्रदर्शित व्हावी, त्याच्यापासूनही येणाऱ्या नवी पिढीने बोध घ्यावा, यासाठी आपण चित्र प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. त्याचं उद्घाटन ज्येष्ठ शिक्षण तज्ज्ञ डॉक्टर आत्माराम टेंगशे सर यांच्या शुभ हस्ते होणार आहे. तर त्याच्यामध्ये सुप्रसिद्ध चित्रकार मिलिंद जाधव आणि साहेबराव डोंगरे यांच्या चित्रांचं प्रदर्शन त्या ठिकाणी होणार आहे. त्याचा लाभ जनते. आणि साडेदहा वाजता या संमेलनाचं उद्घाटन हे राज्याचे नूतन सहकार मंत्री माननीय नामदार बाबासाहेबजी पाटील यांच्या शुभ हस्ते होणार आहे. या संमेलनाचं अध्यक्षस्थान ज्येष्ठ साहित्यिक आणि ज्यांना साहित्य अकादमीचा मानाचा पुरस्कार मिळालेला आहे ते सन्माननीय आसारामजी लोमटे सर हे या साहित्य संमेलनाचं अध्यक्षस्थान भूषवणार आहेत. त्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये दरवर्षी आम्ही परिसंवादाचंही आयोजन करतो. दरवर्षी वेगवेगळे सामाजिक प्रश्न समाजासमोर येतात, तेव्हा ते प्रश्न घेऊन मग शेतकरी असतील, शेतमजूर असतील, महिला असतील, आरोग्य विषय असेल किंवा हल्ली आपण पाहतो की संविधानाविषयी नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणूक असतील, विधानसभा निवडणूक असतील, मोठ्या प्रमाणावर याच्यावरती चर्चा झाली, मोठ्या प्रमाणावर विरोधकाकडून अपप्रचार पण झाला आणि अख्खी निवडणूक त्या संविधानाच्या भोवती, विषयाच्या भोवती फिरत होते, आपण असं पाहिलं. संविधानाचा अमृत महोत्सव आणि मानवी मूल्ये हा विषय घेऊन हा परिसंवाद होणार आहे आणि त्याचा अध्यक्षस्थान आपले माजी कुलगुरू यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ नाशिक माननीय डॉक्टर सुधीर गव्हाणे सर हे त्या ठिकाणी मध्ये ज्येष्ठ विचारवंत प्राचार्य डॉक्टर नागोरावजी कुंभार सर, माननीय मनीषा तोकलेताई या सामाजिक कार्यकर्त्या आहेत, माननीय प्राध्यापक डॉक्टर शिवानंदजी भानुसे सर छत्रपती संभाजीनगर हे त्या ठिकाणी आपले विचार या परिसंवादामध्ये मांडणार आहेत. त्यानंतर कथाकथन हा सुद्धा सर्वांच्या आवडीचा असलेला विषय हा दरवर्षी त्या ठिकाणी साहित्य संमेलनामध्ये घेतला जातो. त्याचा अध्यक्षस्थान ज्येष्ठ साहित्यिक आपल्या मराठवाड्याचे सुपुत्र श्री दिगंबर कदम हे त्या ठिकाणी भूषवणार आहेत आणि त्याच्यामध्ये सहभाग हा हिंगोली येथील साहित्यिक शिलवंत वाडवे, त्याचबरोबर माननीय ज्योती सोनवणे या छत्रपती संभाजीनगर हे त्या ठिकाणी आपल्या कथा सादर करणार आहेत. कवी संमेलन हा महत्त्वाचा भाग प्रत्येक साहित्य संमेलनाचा असतो, आपण पाहतो आणि मोठ्या संख्येनं कवी त्याच्यामध्ये सहभागी असतात. परंतु दरवर्षी आम्ही पाहतो की एवढा उदंड प्रतिसाद मिळतो की जे मान्यवर कवी आम्ही ज्यांना बोलवलेलं आहे ते तर येतातच, पण त्याच्या व्यतिरिक्त अनेक कवी येतात आणि कविता सादर करून ते असा आग्रह करतात, परंतु वेळेअभावी आम्हाला त्यांना थांबवावं लागतं. त्यामुळं आम्ही यावर्षी अगदी निमंत्रित कवी की प्रत्येक जिल्ह्यातला कवी, आठ जिल्हे आपल्या मराठवाड्यात, त्यामुळं आपण जर पत्रिकेत पाहिलं तर प्रत्येक जिल्ह्यातल्या कवीला स्थान देण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्या कवी संमेलनाचं अध्यक्षपद ज्येष्ठ कवयित्री प्राध्यापिका संध्या रंगारे मॅडम ह्या हिंगोलीच्या आहेत, त्यांना आम्ही त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि ते याचं अध्यक्षस्थान त्या ठिकाणी स्वीकारणार आहेत. सायंकाळी सहा वाजता या संमेलनाचा समारोप होणार आहे. त्याचे प्रमुख पाहुणे म्हणून सुप्रसिद्ध साहित्यिक विलास सिंदगीकर हे त्या ठिकाणी असणार आहेत. आणि आताच आपण पाहिलं की मराठवाड्यामध्ये साहित्य परिषदेच्या निवडणुका झाल्या आणि त्याच्यामध्ये आपल्या दोन्ही जिल्ह्यातून रामचंद्रजी तिरुके हे उपाध्यक्ष म्हणून निवडून आले. त्याचबरोबर प्राध्यापक डॉक्टर जयद्रथ जाधव हे लातूर आपल्या धाराशिव जिल्ह्यातले तावडे हे पण त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. त्यांचाही या निमित्तानं सत्कार होतो, कारण हे साहित्यिकाचं व्यासपीठ आहे आणि ते साहित्य परिषदेशी निगडीत आहे, त्यामुळे त्यांचाही सत्कार संयोजन समितीनं त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सायंकाळी दरवर्षी सांस्कृतिक कार्यक्रम असतो आणि हा कार्यक्रम काय बाहेरचे कुणी कमर्शियल कलाकार बोलवून आम्ही त्या ठिकाणी करत नाही, तर या भागातले जे आमचे विद्यार्थी आहेत जे ग्रामीण भागामध्ये शिकतात परंतु त्यांच्या अंगामध्ये ज्या विविध कलागुण आहेत त्यांना सुद्धा व्यासपीठ मिळावं अशा चा जे स्नेहसंमेलनं शाळामध्ये होतात त्याच्यामध्ये जे उत्कृष्ट सहभागी विद्यार्थी आहेत अशांना आम्ही निमंत्रित करतो आणि त्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये होतात. साधारणपणे साडेबारापर्यंत हे कार्यक्रम चालतात. अतिशय उत्साह या विद्यार्थ्यांच्यामध्ये असतो आणि पाहण्यासाठी आजूबाजूच्या आठ दहा गावातील लोक त्या ठिकाणी येतात आणि साहित्य या सांस्कृतिक कार्यक्रमाचा लाभ त्या ठिकाणी घेत असतात. या निमित्तानं एक फेब्रुवारी शेतकरी हा आपला गाभा आहे, बळीराजा आपला पोशिंदा आहे, त्यामुळं पशुचिकित्सा शिबिर सुद्धा आम्ही आयोजित केलेला आहे. आज पशुधन टिकवणं, वाढवणं आणि त्याला पुढं देणं, यांत्रिकीकरणाच्या युगामध्ये पशुधनाचा ऱ्हास होतो की काय असं आपल्याला वाटतंय, परंतु पशुधन हे आपल्याला दुधासाठी असेल, शेणखतासाठी असेल, हे अत्यंत गरजेचं आहे आणि म्हणून साठी सुद्धा पशुधन वाढावं आणि त्याचं जतन व्हावं यासाठी पशुचिकित्सा शिबिराचं आयोजन आम्ही एक फेब्रुवारीला सकाळी दहा वाजता त्या ठिकाणी केलेलं आहे. सर्व रोग निदान शिबिराचं सुद्धा आयोजन त्यामध्ये केलेलं आहे, जेणेकरून गोरगरीब लोकांना त्या आरोग्य सुविधा, त्यांच्यामध्ये असलेले आजार पुढे यावेत आणि त्याच्यावरती उपचार शासनाच्या माध्यमातून व्हावेत, हा पण एक प्रमुख उद्देश या निमित्तानं त्या सर्व रोग निदान आयोजन.
या निमित्तानं आपण नेहमीच आत्तापर्यंत झालेल्या साहित्य संमेलनाला मराठवाड्याच्या, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. आपण सर्वजण येत असता, त्यामुळे याही वेळेला माझी आपल्या सर्व पत्रकार बांधवांना नम्र विनंती आहे की आपण त्या ठिकाणी उपस्थित राहावं, ही आग्रहाची विनंती या संमेलनाचा स्वागत अध्यक्ष या नात्याने मी आपल्या सर्वांना या ठिकाणी करतो. आणि आपण वेळातला वेळ काढून या पत्रकार परिषदेसाठी आलात त्याबद्दल सुद्धा मी आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.